नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आज एक महत्त्वाचा सब्जेक्ट तुमच्यासमोर घेऊन येतोय, ते म्हणजे नीटचा रिझल्ट अधिकृतरित्या कधी लागेल. वास्तविक पाहता बऱ्याच वेळा या सगळ्या गोष्टीवरती गेल्या पाच दहा वर्षापासून किंबहुना गेल्या पंचवीस वर्षापासून आपण पाहत आलो आहे की जी काही ॲडमिशन प्रवेश प्रक्रिया जी आहे, वैद्यकीय प्रवेश प्रक्रिया जी आहे, त्याच्यामध्ये हायकोर्ट किंवा खंडपीठाचं नेहमीच अंकुश राहिलेलं आहे. त्यामुळं नेहमीच या प्रक्रिया डिले होताना आम्ही पाहत आहे. बऱ्याच वेळा यावेळेस आणखी मद्रास हायकोर्टमध्ये याच्यावरती स्टे लावला गेलेला आहे. त्याचबरोबर मध्य प्रदेशमध्ये सुद्धा हायकोर्टचा रिझल्ट आपल्याला पाच जून दो रोजी आपल्याला लागण्यात आलेला आहे. आज बऱ्याच वेळा जर आजचा जो तीन जून दोन हजार चोवीसचा दिवस आहे, या दिवशी आपल्या सर्वांना आपले रेकॉर्डेड रिस्पॉन्सेस आले, त्याचबरोबर आपले O M R sheet download झाली, त्याची आपण प्रिंट काढली आणि अधिकृतरित्या चारही जे से पेपर सेट्स आहेत पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस सर्व पेपर सेट्सचे आपल्याला जे आन्सर कीज आहे ते आपल्याला डाउनलोड झाल्या. या आन्सर कीज आपण सर्वांनी त्याच्यावरती मार्क्स काढून घेतले. आज जवळपास शंभर टक्के विद्यार्थ्यांचे मार्क्स आपल्यासोबत आलेले आहेत. आता सर्वांचा विचार डोक्यात असेल किंवा स्कोअर आपल्यासोबत आलेला आहे, पण ऑल इंडिया रँक किती आपला असणार आहे आणि या रँकवरती सगळं ॲडमिशन अवलंबून असणार आहे. त्यामुळे सर्वजण वेट करतायत की आन्सर की आली. आता आन्सर की ऑफिशियल आन्सर की आपल्याला वाटत होतं की पाच जूनच्या नंतर आली येईल, परंतु जनरली एन टी एने एक डोक्यात विचार घेतला की जे काही मद्रास हायकोर्टनं जो स्टे आहे त्या स्टे उठवला होता की जे काही रिझल्ट आपला जो आहे त्याच्यावरती स्टे आणला होता, तो स्टे उठवला. कारण का उठवला तर जवळपास त्या ठिकाणी असणाऱ्या काहीतरी ठराविक विद्यार्थ्यांमुळे जर संपूर्ण भारत देशातल्या बावीस लाख विद्यार्थ्यांच्या रिझल्टवरती परिणाम होऊ शकतो म्हणून त्याच्यावरची स्टे उठवलेला होता. या सर्वांचा अंदाज घेऊन बहुतेक पाच जून रोजी सुद्धा म मध्य प्रदेश हायकोर्टचा सुद्धा रिझल्ट आपल्याला लागू शकते. बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांनी यामध्ये ज्यावेळेस तक्रार केली होती त्यावेळेस त्या तक्रारीमध्ये सांगितलेले की आमचा तीन वाजल्या तीन जे काही दोनपासून ते पाचपर्यंतचा जो पिरियड आहे त्याच्यामध्ये तीन ते चारच्या दरम्यान ला लाईट डिस्कनेक्ट झाली होती, परंतु एकदम शंभर टक्के अंधार पडला होता का किंबहुना या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आणि विचार केला जाणार आहे आणि त्याचं हिअरिंग जे आहे ते पाच जून दोन हजार पंचवीस रोजी होईल. आणि आपला जो रिझल्ट आहे तो कधी लागायला पाहिजे ह्या संदर्भात मी तुम्हाला एक सांगेन. दोन हजार चोवीसमध्ये परीक्षा पाच मेला झाली आणि चार जून रोजी आपला रिझल्ट लागला होता, परंतु अगोदर त्याच्या अगदी म्हणजे एकोणतीस मे दोन हजार चोवीसला संध्याकाळी दरम्यान आपल्याला O M R sheet download करण्यात आलेली होती आणि चॅलेंज देण्यासाठी मात्र एक जूनच्या दुप म्हणजे संध्याकाळपर्यंत आपल्याला एक जूनपर्यंत म्हणजे ओ एम आर सीट आली एकोणतीसला, एक तीस एकतीस आणि एक एक तारखेच्या संध्याकाळी म्हणजे तीन दिवस आपल्याला मिळाले होते आणि रिझल्ट लगेच तीन दिवस पुढे बघा म्हणजे रिझल्ट त्याच्यापुढे तीन दिवसांनी रिझल्ट म्हणजे एक जूनला मुदत संपली आणि दोन तीन चार चार म्हणजे तीन दिवसात आपला रिझल्ट लागलेला होता. आता आपण तोच रुटीन पाठवायला गेलं तर आज तीन जून रोजी आपले ओ एम आर सीट आलेली आहे. ओ एम आर सीट नंतर बघा तीन चार आणि पाच पाच तारखेला संध्याकाळपर्यंत संध्याकाळच्या अकरा वाजून पन्नास मिनिटापर्यंत तुम्हाला चॅलेंज देता येणार आहे. चॅलेंज म्हणजे काय किंवा जे आन्सर आहे तुमचं त्याच्यावरती तुम्हाला चॅलेंज देता येऊ शकणार आहे. म्हणजे तुम्हाला फक्त दोन दिवसाचा पिरियड आहे, पण कदाचित एक दिवस एक्सटेंड होऊ शकेल सुद्धा, कारण गेल्या वर्षी जो काही पिरियड होता तो एकोणतीस मे दोन हजार चोवीसपर्यंतचा होता. म्हणजे एकोणतीस मेला तुमचं ओ एम आर सीट आली, संध्याकाळी उशिरा आली, तीस आणि एकतीसपर्यंत संध्याकाळी म्हणजे दोन दिवसच तुम्हाला चॅलेंजसाठी वेळ दिलेला होता, पण परत एक दिवस आपल्याला वाढवून मिळालेला होता. तसं आपल्याला पाच जून रोजी जर आपल्याला संध्याकाळपर्यंत चॅलेंज घेतलेलं असेल तर आपल्याला सहा तारखेला रिझल्ट लागायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. परंतु त्यामध्ये सुद्धा आणखी एक क्वेश्चन आपल्यासमोर येणार आहे, तो म्हणजे पाच तारखेला हिअरिंग आहे मध्य प्रदेश हायकोर्टची, ते हिअरिंग पाच तारखेला होऊन जाईल. सहा तारखेपर्यंत आपल्याला मुदतस्व एखादा दिवस आपल्याला चॅलेंजसाठी मिळू शकेल आणि सात तारखेला आपला शंभर टक्के रिझल्ट लागेल असं मला तरी वाटतंय. म्हणजे एकंदरीत हा जो ओ एम आर सीट आणि आन्सर की दिलेला आहे ना त्याच्यापासून रिझल्टचा जो पिरियड आहे तो फार वेळ नसतो, हा लक्षात घ्या. म्हणजे असे दहा दिवस वगैरे लागणार नाहीत बघा, चार दिवसामध्ये आपल्याला रिझल्ट लागायला पाहिजे. म्हणजे पहिली गोष्ट आज तीन जून रोजी जर आपल्याला ओ एम आर सीट आलेली असेल तर सहा किंवा सात तारखेला आपला रिझल्ट पब्लिश होईल आणि आपला ऑल इंडिया रँक येईल, हे शंभर टक्के आहे. उशिरात उशीर सात जूनपर्यंत लागेल, कदाचित हायकोर्टाचा काही डिसिजन आला तर पुढे जाऊ शकतो. एकंदरीत आपला जो रिझल्ट आहे तो कधी येणार आहे त्या संदर्भात आपण सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपल्या काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनावा यासाठी आपला चॅनल खूप वेळा काम करतो, यासाठी आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. त्याचबरोबर जे काही तुमचा स्कोअर येणार आहे तो स्कोअरनुसार आपल्याला आपल्याला सुंदर किंवा टॉपचं कॉलेज मिळणार आहे या संदर्भामध्ये आपली गायडन्सची सिरीज चालूच राहणार आहे. त्यासाठी आपल्या पेड काउन्सिलिंग ग्रुपमध्ये सुद्धा येऊ शकता. त्यासाठी आपला जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही फोन किंवा व्हॉट्सअप करू शकता. पेड काउन्सिलिंग आम्ही तुम्हाला त्याच्यावरती सर्व गोष्टी सांगू. वास्तविक पाहता काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये प्रत्येक टप्प्यावरती मार्गदर्शनाची आवश्यकता असतेच आणि त्यामध्ये ते सर्व गोष्टी सांगण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहे. आमच्याकडे टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना गेल्या जवळपास पाच ते सात वर्षामध्ये साडेचार हजार वैद्यकीय प्रवेशाचा पूर्ण केलेला आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आमची ही सिरीज अशीच चालू राहील. त्यासाठी तुमचा आयुष्यातला टर्निंग पॉईंट हा खूप सुंदररित्या जावा आणि तुम्ही आयुष्यभरात मोठी मोठी शिखरे पादाक्रांत करावी एवढाच आशावाद व्यक्त करून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.